नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पोस्ट भरती 2025ची जाहिरात मित्रांनो आलेली आहे आणि ही एक खूप महत्त्वाची भरती आहे मित्रांनो. या भरतीमध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीची लेखी परीक्षा देण्याची गरज नसते. फक्त आणि फक्त तुमच्या 10वीच्या बेसवरती तुमचं सिलेक्शन हे होत असतं. तुम्हाला जर 10वीला चांगले चांगले टक्के असतील तर तुमचे सिलेक्शन हे मित्रांनो 100% होत असते. जे मुलांनी अजूनपर्यंत हा फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरण्याआधी जी काही मी माहिती सांगतो ती माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या ऐका आणि बघा, जेणेकरून फॉर्म भरतेवेळी तुम्हाला काही अडचण येणार नाही आणि तुमचं सिलेक्शन हे 100% होईल. मित्रांनो, फॉर्म भरण्याआधी ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरता त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टला किती जागा आहेत ते व्यवस्थितरित्या बघा आणि मगच त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म टाका. त्या जागा मित्रांनो बघण्यासाठी तुमच्या कास्टला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे बघण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ओपन करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो GDS online अशा पद्धतीने टाईप करा. टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला अशा पद्धतीने पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला GDS online यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला पेज ओपन होईल. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 14 नंबरला आपलं राज्य महाराष्ट्र दिसत आहे. यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली बघू शकता सिलेक्ट डिव्हिजन. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कास्टला जागा आहेत का नाही ते सर्वप्रथम बघा आणि मगच त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा. समजा आपल्याला सातारामध्ये फॉर्म भरायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या कास्टला जागा आहेत का नाही हे बघण्यासाठी मित्रांनो सिलेक्ट डिव्हिजन यावरती क्लिक करा आणि त्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत का नाही सर्वप्रथम ते बघून घ्या. समजा आपण सातारामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही सातारा यावरती क्लिक करा. त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टला जागा आहेत का नाही हे बघण्यासाठी सातारा सिलेक्ट केल्यानंतर व्ह्यू पोस्ट या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल. यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, कोणत्या कास्टला जागा किती आहेत आणि डिव्हिजन पण दिलेले आहे आणि डाकसेवक म्हणा किंवा जी कोणती दुसरी पोस्ट आहे ते तुम्हाला इथं सर्व माहिती व्यवस्थितरित्या दिसेल. बघू शकता मित्रांनो, तुम्ही जर OBCमधून असाल तर OBCला इथं जागा आहे, STला आहे, ओपनला आहे. अशा पद्धतीने तुम्ही काउंट करून घ्या तुमच्या कास्टला त्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे. व्यवस्थित त्या माहिती बघून घ्या, मगच त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म सबमिट करा. मित्रांनो, असंच जर तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी दुसरा जिल्हा निवडा. जसं की सोलापूरमध्ये तुम्हाला भरायचं असेल तर त्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत का नाही बघा. व्ह्यू पोस्टवरती क्लिक करा, बघा तुमच्या कास्टला किती जागा आहेत ते. मित्रांनो, अशीच माहिती बघण्यासाठी आणि वेळोवेळी अपडेटसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत Jai Hind, जय महाराष्ट्र.